नियोग पद्धत म्हणजे दुसऱ्या पुरुषांपासून मुलं होणे. पाच पांडवच नाही तर धृतराष्ट्र, कर्ण यांचा जन्मसुद्धा कशा पद्धतीने झाला याची रहस्यमय कथा आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूपच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला याद्वारे मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला जर ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या अनमोल टिप्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नियोग ही संतती प्राप्तीसाठी अवलंबलेली एक पद्धत होती. ही पद्धत प्राचीन काळातील भारतीय संस्कृतीमध्ये प्रचलित होती. या पद्धतीने स्त्रीला विधवा झाल्यावर संतती नसल्यास अथवा पती जिवंत असताना त्याच्या नपुसकतेमुळे अथवा असाध्य आजाराने संतती प्राप्त शक्य होत नसल्यास पतीच्या संमतीने अथवा ज्येष्ठांच्या आणि गुरूंच्या संमतीने दुसऱ्या योग्य पुरुषाची नेमणूक करून त्याच्याशी होणाऱ्या संगमाद्वारे संतती प्राप्त करून घेण्याचा मार्ग होय. पतीचा मृत्यू, असाध्य रोग, निर्वीजत्व या कारणांमुळे एखादी स्त्री निपुत्रिक असेल तर तिने केवळ पुत्र उत्पत्तीसाठी आपद्धर्म म्हणून अन्य पुरुषाशी विधिपूर्वक समागम करण्याची प्राचीन भारतीय प्रथा. नियोग या शब्दाचे आज्ञा, नियुक्ती व कर्तव्ये हे तीनही अर्थ अभिप्रेत आहेत. साधवेला पतीने व विधवेला वडीलधाऱ्या माणसांनी पुत्रोत्पादनाची आज्ञा द्यावी किंवा तिने त्यांची संमती घ्यावी. नंतर तिची व अन्य पुरुषाची पुत्र जन्माला घालण्यासाठी तत्कालिक नियुक्ती करावी आणि त्यानंतर त्या स्त्री पुरुषांनी कर्तव्य भावनेने समागम करावा अशी पद्धत प्राचीन काळी होती. निपुत्रिक पत्नी ही क्षेत्र जमीन, तिचा निपुत्रिक पती हा क्षेत्री आणि नियुक्त पुरुष हा बीजी मानला जाई. बीजी म्हणून स्त्रीच्या दिराची आणि तो नसेल तर पतीच्या बाजूने अग्रक्रमाने सपिंड त्याच्याच पिंडातील, सगोत्र म्हणजे त्याच्याच गोत्रातील, सजातीय म्हणजे त्याच जातीतील किंवा उच्चवर्णीय पुरुषाची नियुक्ती केली जाई. जननक्षम, निरोगी आणि सद्गुणी पुरुषच बीजी म्हणून त्याचीच नियुक्ती केली जाई. पुत्र जन्माला घालण्यासाठी सक्षम आणि निरोगी गुणांनी संपन्न अशाच पुरुषाचं नियोग पद्धतीसाठी असाच पुरुष योग्य मानला जाई. नियोग पद्धतीने 1, 2 आणि क्वचित 3 पुत्र प्राप्त करण्यास संमती असे. पती मृत झाला असल्यास किंवा एखाद्या स्त्रीचा पती मुलं जन्माला घालण्यास असमर्थ असल्यास एखाद्या योग्य पुरुषापासून मुलं प्राप्त होणे म्हणजे नियोग. नैतिक, सामाजिक आणि धार्मिक गरजांमुळे महाभारतामध्ये नियोग पद्धतीचा अवलंब करण्यात आला. आपला वंश वाढवण्यासाठी, आपल्या परंपरा टिकवून ठेवण्यासाठी तसेच कुटुंबासाठी ही पद्धत स्वीकारली गेली होती. ही प्रथा महिलांच्या संमतीनेच केली जात होती. यातून जन्माला येणाऱ्या मुलावरती अधिकार फक्त त्या महिलेच्या पतीचा आणि त्यांच्या कुळाचाच मानला जाई. ज्या पुरुषापासून किंवा ज्या ऋषींपासून हे मूल जन्माला आले होते त्यांचा अधिकार त्या मुलांवर नाही. प्रथा केवळ वंश टिकवून ठेवण्यासाठी आणि कुटुंब टिकवून ठेवण्यासाठी एक साधन होते. ज्यावेळेस पांडवांची पणजी म्हणजे सत्यवती यांचा विवाह पराशर ऋषी यांच्याशी झाला होता. महाभारतातील सत्यवतीचं नाव सर्वांनाच माहिती आहे. राणी सत्यवती यांचे पिता मच्छीमारीचा व्यवसाय करत होते. राजा शंतनू हे तिच्या सौंदर्यावरती आकर्षित झाले. पण ज्यावेळेस त्यांना सत्यवतीशी लग्न करायचं होतं त्यावेळेस त्यांच्या वडिलांनी त्यांना एक अट घातली होती की सत्यवतीला जन्माला येणारं मूल हेच सिंहासनावरती बसेल, ज्यामुळे शंतनूचा मुलगा भीष्म यांना आयुष्यभर ब्रह्मचर्य पाळण्याची प्रतिज्ञा करावी लागली आणि त्यांचे लग्न त्यांनी न करण्याची शपथ घेतली. राणी सत्यवती यांना चित्रगंध आणि विचित्रवीर्य असे दोन पुत्र होते. त्या दोघांचाही मृत्यू झाल्यानंतर हस्तिनापूरच्या गादीच्या उत्तराधिकाराचे संकट निर्माण झालं होतं. त्यावेळेस सत्यवतीने आपला मुलगा वेदव्यास म्हणजेच ऋषी व्यास यांना बोलावलं. सत्यवतीला राजा शंतनूशी लग्नाआधी पराशर ऋषींपासून झालेला मुलगा राजा शंतनूला हे माहितीच नव्हतं की सत्यवती यांनी तिच्या तारुण्यातच पराशर ऋषींपासून एका मुलाला जन्म दिला होता. पराशर ऋषी सत्यवतीवरती मोहित झाले होते. त्यांनी तिच्यापासून मुलं होण्याची इच्छा व्यक्त केली होती. मग नियोगाद्वारे त्यांना एक मुलगा झाला ज्यांचं नाव वेदव्यास होते. त्यानंतर ते महाभारताचे लेखक झाले आणि ते एक महान ऋषी म्हणून प्रसिद्ध होते. अशा प्रकारे कुरुवंश पुढे नेण्यासाठी नियोगाद्वारे मुलं होण्यासाठी महर्षी व्यासांना बोलवण्यात आले.
महर्षी व्यासांमुळे सत्यवतीच्या सुना अंबिका आणि अंबालिका यांना मुलं झाली. व्यास ऋषी अंबिकाजवळ ज्यावेळेस आले तेव्हा अंबिकेने डोळे मिटले होते आणि तिने धृतराष्ट्र यांना जन्म दिला आणि धृतराष्ट्र हे जन्मापासूनच अंध होते. ज्यावेळेस व्यास ऋषी अंबालिका यांच्याजवळ आले त्यावेळेस ती भीतीने फिकट गुलाबी अशी पडली होती आणि यामुळेच पांडूचा जन्म झाला आणि पांडू जन्मापासूनच शारीरिकदृष्ट्या कमकुवत होता. एका दासीचेही व्यासांशी संबंध होते आणि त्यापासून विदुराचा जन्म झाला आणि विदुर सुद्धा खूप बुद्धिमान आणि ज्ञानी होता. पाच पांडवांचा जन्मसुद्धा नियोग पद्धतीने झाला होता. राजा पांडू जंगलात शिकार करत असताना हरिण समजून किंदम ऋषी यांना त्याचा बाण लागतो. त्यावेळेस किंदम ऋषी त्यांच्या पत्नीसोबत होते. बाण राजा पांडू यांच्याकडून लागला. त्यावेळेस किंदम ऋषींनी राजा पांडू यांना शाप दिला. तो शाप म्हणजे ज्यावेळेस राजा पांडू त्यांच्या पत्नीशी लैंगिक संबंध ठेवेल त्यावेळेस त्याचा मृत्यू होईल. त्यामुळे पांडू आपल्या पत्नीशी लैंगिक संबंध ठेवू शकत नव्हता. त्यामुळेच त्याने आपल्या दोन्ही पत्नी कुंती आणि माद्री यांना मुलं जन्माला घालण्यासाठी, वंश वाढवण्यासाठी नियोग पद्धतीचा वापर करण्यास परवानगी दिली. त्यावेळेस त्यांची पहिली पत्नी माद्री हिने अश्विन कुमारांशी संबंध ठेवले. त्यांच्यापासून नकुल आणि सहदेव हे दोन जुळे पुत्र त्यांना प्राप्त झाले. नकुल आणि सहदेव हे पाच पांडवांमध्ये सर्वात लहान होते. त्याचप्रमाणे त्यांची दुसरी पत्नी कुंती कुमारी असताना दुर्वास ऋषींकडून माता कुंती यांना वरदान मिळालं होतं. त्यानुसार माता कुंती यांनी सूर्यदेवांचे आवाहन केले आणि कुंती यांनी कुमारिका असतानाच कर्णाला जन्म दिला. कुंती कुमारी असल्यामुळे बदनामीच्या भीतीने तिने त्या मुलाला एका टोपलीमध्ये ठेवलं आणि ती टोपली नदीमध्ये सोडून दिलं. ज्यावेळेस माता कुंती यांचा विवाह राजा पांडू यांच्याशी झाला त्यावेळेस लग्नानंतर राजा पांडू यांच्या परवानगीने कुंतीने आणखी 3 देवांचं आवाहन केलं आणि त्या तिन्ही देवांपासून त्यांना 3 मुलं झाली. धर्मराजांपासून युधिष्ठिर, वायुदेवांपासून भीम आणि इंद्रदेवांपासून अर्जुन यांचा जन्म झाला. महाभारताच्या आधीपासूनच आणि नंतरसुद्धा नियोग पद्धतीचा उल्लेख अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये आणि पुराणांमध्ये आढळतो. नियोग पद्धतीची ही परंपरा रामायण काळ, वैदिक काळ आणि नंतरच्या काळांपर्यंत सामाजिक वंशाच्या वृद्धीसाठी एक वैध पद्धत मानली जात होती. त्याचप्रमाणे रामायणात श्रीराम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांच्या जन्माची कथा ही पुत्रकामेष्टी यज्ञाशी जोडली गेलेली आहे, ज्यामध्ये अग्निदेव यांनी एक दिव्य अशी खीर दिली. काही पुराणांमध्ये असंच वर्णन आपल्याला पाहायला मिळतं की श्रीराम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांचा जन्म देवांकडून नियोगाच्या रूपामध्ये झाला होता. प्रभू श्रीराम यांना माता कौशल्याने विष्णूंच्या अंशांपासून जन्म दिला. भरत इंद्राच्या एका भागातून जन्म दिला. लक्ष्मण यांचा जन्म शेषनागातून माता सुमित्रा यांच्या पोटी झाला. शत्रुघ्न यांचा जन्म सुदर्शन चक्राच्या एका तुकड्यापासून माता सुमित्रा यांच्या पोटी झाला. त्याचप्रमाणे अत्री ऋषींची पत्नी म्हणजेच अनुसया यांनी सुद्धा नियोग पद्धतीने 3 मुलांना जन्म दिला असे कथांमध्ये सांगितले जाते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी स्वतः दत्तात्रेय, चंद्र आणि दुर्वास हे तिचे पुत्र म्हणून त्यांनी तिच्या पोटी जन्म घेतला. सती अनुसया आपल्याला हे दर्शवते की एक स्त्री ही एकच नाही तर अनेक दैवी आत्म्यांशी संभोग करू शकते. त्याचप्रमाणे बाणासुराची कन्या उषा यांनी सुद्धा नियोग पद्धतीने पुत्राला जन्म दिला होता. स्कंद पुराणानुसार उषाचं भगवान श्रीकृष्णाचे नातू अनिरुद्ध यांच्याशी गुप्त संबंध होते आणि त्यानंतर ती गर्भवती राहिली. हा नियोग नव्हता पण त्याच्यासारखाच मानला जात होता, ज्यामुळे वंशाचा विस्तार झाला. राजा द्रुमलची राणी यांचा सुद्धा पद्मपुराणात उल्लेख आढळतो. पतीच्या मृत्यूनंतर राजा द्रुमिलच्या पत्नीने नियोगाद्वारे ऋषी कुश यांच्याकडून एका पुत्राला जन्म दिला. हा पुत्र नंतर एक प्रसिद्ध राजा बनला. त्याचप्रमाणे शिवीची राणी यांनी सुद्धा नियोग पद्धतीने पुत्रप्राप्ती करून घेतली. पद्मपुराणात असे सांगितले जाते की शिवीच्या पत्नीला मूल होऊ शकत नव्हतं. मग तिने एका तपस्वी ब्राह्मणाकडून नियोगाद्वारे मुलाला जन्म दिला, जो मुलगा नंतर एक महान राजा बनला. इथं असं म्हटलं आहे, हे नियोग राणीच्या संमतीनेच आणि राजाच्या परवानगीने झाले होते. तर प्रेक्षकांनो, महाभारतातील ही नियोग प्रथा, या प्रथेमुळे जन्मलेली मुलं खूपच पराक्रमी बनली होती. ही आहेत नियोग पद्धती. महाभारत काळात नियोग पद्धतीने दुसऱ्या पुरुषांपासून मुलं होणं योग्य मानलं जात होतं. त्या पद्धतीतील मुले केवळ पांडवच नाहीत तर नियोगाद्वारे अनेक महिलांनी अशा प्रकारे मुलांना जन्म दिला, जी मुले पुढे जाऊन खूप शूर आणि पराक्रमी होऊन प्रसिद्ध झाली.
प्रेक्षकांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.